शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजीराव आढळराव? आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये संभाजी राजांची भूमिका पाहून कोल्हे साहेबांना प्रचंड मताधिक्य झालं होतं. त्यांचं मताधिक्य वाढतंय का त्यांच्या मताधिक्याला ओहोटी लागली, आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आपल्या विभागाचे खासदार कोण? खासदार कोण आहेत?
खासदार अमोल कोल्हे.
कसा त्यांचा कारभार आहे, काय सांगाल?
काय ते खासदार झाल्यापासून आम्ही आमच्याकडे ते कधी आलेलेच नाहीयेत. आले म्हणजे कोणताही कार्यक्रम असू, पत्रिकेत त्यांचं नाव असणार, पण आम्ही असं प्रत्यक्षात त्यांना अजून कधी बघितलंच नाहीये का ते आलेत बाबा, एखाद्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत, उद्घाटन केले. फक्त त्यांचं नाव असणार, पण कोणत्याही कार्यक्रमाला ते कधीच उपस्थित नव्हते.
आढळराव की कोल्हे? तर खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
तर पुन्हा कोण पाहिजे, कोल्हे साहेब की आढळराव? एक आपलं मत उद्या निवडून ज्याला यायचं ते येतील, कोणाला मतदान करा ते नंतर आम्हाला सांगू पण नका, पण बाबा 5 वर्षामध्ये कोल्हे साहेबांनी जे काम केलंय तुम्हाला काय आठवत असेल तर तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
नाही सांगता यायचं.
समाधानी नाही. आता आपण दुसऱ्या ताईंना विचारूया. ताई, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
5 वर्षाचं त्यांचं कामकाज कसं आहे?
त्यांचं कामकाज तसं आमच्या इथं आम्हाला कधी अनुभव नाही आला त्यांचा, पण आढळराव पाटलांचा खूप अनुभव आहे. त्यांनी जरी तिकडं काम केलं असेल मावळामध्ये, कुठेही केलं असेल तरी त्यांनी आमच्या विभागात लक्ष दिलेलं आहे आणि आता सध्या तेच खासदार होतील अशी माझी इच्छा आहे.
आढळरावच का? काम केलं म्हणून?
त्यांनी खूप कामं केलेली आहेत.
तुमचं कोल्हेंना विरोध, मग आढळरावांना पाठिंबा?
आढळरावांना पाठिंबा म्हणजे ते जनसामान्यात आलेले आहेत आणि आता त्यांना पण अतुलदादा बेनके, आशाताई, शरददादा यांचा पाठिंबा आहे म्हणल्यावर त्या तीन लोकांनी जास्त कामं केलेली आहेत आमच्या भागात. आमचा कोणाचाही काही कार्यक्रम असू, अतुलदादा आलेले आहेत, शरददादा, आशाताई, हे तिन्ही माणसं कधीही आम्हाला असं त्यांनी जाणून नाही दिलं का तुम्ही परके आहेत. कोणताही कार्यक्रम असू ते आमच्या कार्यक्रमाला हजरच असायचे, कुठलाही कार्यक्रम असू.
मग आता कोल्हेंवर नाराजीचं कारण तुम्ही सांगताय 5 वर्षामध्ये आले नाहीत, एवढं एकच कारण?
ते कारण तसं नाहीये, पण आपण खासदार आहे म्हटल्यावर आपलं पण काहीतरी लागणं आहे ना जनतेचं, का नाही आपण कधीतरी या तालुक्यात गेलो पाहिजे, लोकांशी काहीतरी संवाद साधला पाहिजे. कधी असं मला वैयक्तिक तरी मी असं कुठंच नाही बघितलं का ते आलेत, असं लोकांचे काही प्रश्न जाणून घेतले.
काय तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण हवेत, अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
सर, माझी बाईट त्या दिवशी दिलेली आहे.
नाही, हरकत नाही. ज्यांना कोणाला दिले असेल, कदाचित तुम्ही काय विसरले असेल, तुमच्यात काय मत परिवर्तन झालं असेल, आपण असं गृहीत धरू. आढळरावांच्या 15 वर्षाची कारकीर्द आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांची 5 वर्षाची कारकीर्द, पुन्हा आढळराव पाहिजेत की कोल्हे पाहिजेत?
100% शिवाजीदादा आढळराव अपेक्षित आहे, कारण गेल्या 15 वर्षाचा कामाचा वियोग बघता जो कामाचा प्रचंड वेगाने जी कामं झाली ती गेल्या 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने स्लो मोशनमध्ये झालं. त्याच्यामुळं आढळराव पाटील हे विजयी होतील आणि आम्ही सर्व मंडळी त्यांच्यासोबत 100% ताकदीने उभे आहोत.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावर नाराजीचं कारण काय?
मुळामध्ये साहेब काय झालं, खासदार साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने विकास निधीचा अभाव असेल किंवा संपर्काचा अभाव असेल, चला विकास निधी एक वेळेस थोडा कमी मिळेल, परंतु विकास निधी कमी मिळत असताना आपण मतदारसंघामध्ये तर टच असणं गरजेचं असतं. जर आता कोणीतरी बोललं का मतदारसंघामध्ये अनेक पत्रिकांवर कोल्हे साहेबांचं नाव होतं, परंतु कोल्हे साहेब कधी त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाही. म्हणजे ही कधीतरी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना खेद वाटतो या गोष्टीचा का बाबा खासदार साहेब आपण मतावर निवडून जातात आणि आपल्या कार्यक्रमाला जर सुखदुःखात येत नसेल तर मग अशा माणसांसोबत का राहावं?
मी केवळ सुखदुःखामध्ये सहभागी झाले नाहीत म्हणून कोल्हे नकोत?
नाही, विकास आणि सुखदुःख साधारणपणे दोन गोष्टी असतात, परंतु आपण तर विरोधी पक्षातले होतो, त्यामुळं निधी कमी मिळेल स्वाभाविक आहे, चला नाही कमी निधी मिळू शकतो, परंतु नाही निधी पण गाठीभेटी संपर्क ते नाही आणि निधी नाही, मग खऱ्या अर्थाने लोक थोडस नाही म्हटलं तर त्या गोष्टीचा विचार करतात.
आता विकास करायचा असेल तर सत्तेमधला खासदार पाहिजे का आणि म्हणून आढळरावांना निवडून दिलं पाहिजे का? आणि आढळराव निवडून गेले तर मंत्रिपदाची त्यांना संधी मिळू शकते का?
आता ते पुढचं नाही सांगता येत जर मंत्रिमंडळाची संधी मिळते का नाही मिळते, परंतु मोदी साहेब 400 पार यावेळेचा जो त्यांचा संकल्पना आहे तर ती खऱ्या अर्थाने आजचं देशातलं वातावरण बघता असं वाटतंय का 400 पार होऊ शकतात आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये मोदी साहेबांचे सरकार येणार आहे आणि मग आपला खासदार जर सत्तेतला असेल तर त्याचा भविष्यामध्ये आपल्याला नक्कीच बेनिफिट होईल.
आता मागच्या 6 महिन्यापूर्वी डॉक्टर अमोल कोल्हे सक्रिय झाले, त्याच्या अगोदर त्यांनी लोकसभेमध्ये चांगली भाषणं केली, शेतकऱ्यांचे प्रश्न मी सोडवतोय अशा प्रकारे ते सांगत राहिले, आक्रोश मोर्चा काढला, आळेफाट्यावर त्यांनी कांद्याच्या माळा घालून शेतकऱ्यांचे प्रश्न हिरिरीने मांडले, तरी तुम्ही त्यांच्यावर नाराज?
100% आक्रोश मोर्चा काढला. मी मागच्या वेळेस पण सांगितलं, आक्रोश मोर्चा काढून किंवा या अशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न करणं स्वाभाविक आहे, परंतु त्याला कुठं फारसा यश येताना दिसत नाही ना. नुसतं हे करून नाही ना होणार का. तुम्ही मी सांगितलं काय मग अशी का फील्डवर काम करा, नाहीतर तुम्ही निधी तरी मिळवा. तो मग दोन्ही ठिकाणी अपयशी झाला आणि आता आक्रोश मोर्चा काढून काय मिळणार आहे आपल्याला?
ते असं म्हणतात विरोधी पक्षामध्ये मी असल्यामुळे मला निधी मिळत नाही किंवा मला मर्यादा आहेत.
बरोबर आहे ना, 100% मर्यादा असणार आहे.
माजी आमदार शरद सोनवणे वेगळ्या पक्षाचे असताना सुद्धा 4200 कोटीचा निधी त्यांनी आणला. मनसेचे एकमेव आमदार होते, त्यांना शक्य झालं.
यांना किमान नाही निधी तर मतदारसंघात फिरायला हवं होतं.
100% आमचंही म्हणणं तेच आहे का शरददादांच्या ज्यावेळेस ते मनसेचे आमदार म्हणून निवडून आले त्यावेळेस ते मनसेचे एकटे आमदार होते, परंतु त्यांचं सरकार नव्हतं, काय नव्हतं, पण सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांनी अतिशय भरघोस असा निधी या ठिकाणी तालुक्यात आणून आता सुजलम सुफलम करण्याचं काम खऱ्या अर्थाने शरददादांनी केलं. आमची अपेक्षा अशीच होती का कुठेतरी खासदार साहेबांनी समोरच्यांच्या किंवा आता कसं असतं मंत्रिमंडळामध्ये तुमच्या बैठकीत सभागृहामध्ये सगळ्यांचे कॉन्टॅक्ट असतात, तुम्ही जर पाठीमाग लागला तर नक्की तुम्हाला मधी मिळू शकतो. कदाचित नसन मिळाला तर ठीक आहे, हरकत नाही, नाही मिळू द्या, परंतु पुन्हा मुद्दा तिथं जातोय का तुम्ही जनसंपर्क तरी ठेवलाय का, हा मोठा प्रश्न आहे. आळेगावामध्ये खासदार कोल्हे साहेब, माझ्या माहितीनुसार मी 3.5 वर्ष झालो आळे ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम बघतोय. 3.5 वर्षामध्ये कोल्हे साहेबांची माझी कधीही भेट झालेली नाही. असं नाही का बाबा मी कार्यक्रमाला उपस्थित नाही, मी गावातल्या सर्व कार्यक्रमाला असतो आणि निमंत्रण पत्रिका त्यांचं नाव असतं आणि त्या ठिकाणी आम्ही पाहत असतो का निमंत्रण पत्रिकेवर कोल्हे साहेबांचं नाव आहे, परंतु कोल्हे साहेब कुठे ते नाही, बिझी आहेत असं.
खासदारांचा कार्यकाळ असतो 5 वर्षाचा, तुम्ही सांगताय 3.5 3 वर्ष.
नाही, आता मी 3.5 वर्ष म्हणजे मी या प्रक्रियेमध्ये गावगाड्यामध्ये सक्रिय असणारा 3.5 वर्ष झाले मला, म्हणून मी तिच्यात जास्त फ्लॅश करतोय. कारण मागचे समजा 5 वर्ष झालं तर 1.5 वर्षाचा काळ समजा ठीक आहे, समजा मी सर्वसामान्य होतो, मी माझ्या कामाधंद्यामध्ये व्यस्त होतो, परंतु मला त्या काळात माहित नसेल का त्याचे कोल्हे साहेब आले गेले, परंतु 3.5 वर्षामध्ये मी आळेगावाच्या जडणघडणीमध्ये जवळून बारकाईने सगळे कार्यक्रम करतोय अटेंड. तर त्यावेळेस कोल्हे साहेबांचं नाव अनेक ठिकाणी आमच्या मित्रांचे कार्यक्रम झाले, मोठे मोठे उद्घाटन झाली आळेफाटा या शहरामध्ये, परंतु त्या ठिकाणी सुद्धा कधी खासदार साहेब आम्हाला दिसले नाही.
खासदारांनी गल्लीबोळात फिरायचं नसतं, दिल्लीत गरजायचं असतं, असं त्यांचं म्हणणं आहे.
100% दिल्लीत गरजायचं असतं, पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं दिल्लीत गरजून तरी तुम्ही इथं काय केलंय, आम्हाला काहीतरी द्या ना. मग नका येऊ खासदार साहेब, तुम्ही नक्की येऊ नका, पण आम्हाला निधी तर पुरवा ना. तुम्ही निधी पुरवत ना, तुम्ही गल्लीत येत, मग गल्लीत नाही दिल्लीत नाही, खासदार साहेब कुठं, खासदार साहेब कुठं, ना गल्लीत ना दिल्लीत. आणि आता खासदार साहेब कुठे आहेत? गल्लीत, गल्लीत, बरोबर ना.
आता कोल्हे साहेब निष्ठेच्या गप्पा मारतात ते खरं पण असेल. ज्यांच्या नेतृत्वाखाली ते काम करतात पवार साहेब, पवार साहेबांचं आता एवढं वय असतानाही ते महाराष्ट्रभर फिरतायत, त्यांचे हे शिष्य मात्र कुठं फिरले नाहीत, कसं पाहता?
तर पवार साहेबांनी खऱ्या अर्थाने त्यांना सल्यूट केला पाहिजे. वयाच्या एवढ्या वर्षानंतर देखील आज देखील का आज एवढे 50 सभांचं टार्गेट साहेबांचं आहे. मी आता न्यूज टाइमच्या माध्यमातून काल पाहिलं, 50 सभा या लोकसभेच्या माध्यमातून ते घेतात आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये आज टेम्परेचर 40-42 होत आहे, याच्यात आपल्यासारख्या तरुण माणसांना देखील नको नको झालंय. आणि तर एवढ्या वर्षाचा यश पवार साहेबांचं, तर ते एवढ्या 50 सभा घ्यायचं सोपं नाही. मग यांचाच आदर्श पवार साहेबांचा जर ह्या खालच्या कार्यकर्त्यांनी जर घेतला असता तर नक्की यांची सुद्धा उंची 100% वाढली असती.
विद्यमान खासदार असं म्हणतायत की बाबा शिवाजीराव आढळराव ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात उमेदवारी मिळवायसाठी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं लागलं, मी मात्र निष्ठावंत आहे असं म्हणतात.
बरोबर आहे, परंतु कोल्हे साहेब मागच्या 5 वर्षापूर्वी कुठे होते हे आम्हाला माहिती ना. शिवसेनेमध्ये होते, त्या ठिकाणी त्यांचं तिकीट नाही मिळत किंवा इकडे येऊन अजितदादांच्या सोबतीने येऊन किंवा शरद पवार साहेबांच्या माध्यमातून यांनी इकडं शिरूर मतदारसंघातून तिकीट त्यांना दिलं, डिक्लेअर केलं, म्हणून ते या ठिकाणी आलात. आता शिवाजीदादांना देखील कदाचित तशी त्यांची कोंडी झाली असेल, पक्षांच्या युती हे तुमच्या एकमेकाच्या ऍडजस्टमेंटनुसार ही जागा जर राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली असेल तर या ठिकाणी 100% राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार उभा केला पाहिजे. आणि मग शिंदे गटातून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून जर तिकीट मिळणार असेल तर त्यांनी का नाही जावं? आणि ते त्यांच्यातलं आपसमध्ये बॉन्डिंग आहे, त्याच्यामुळे ते जाणं स्वाभाविक आहे. पण तुमचं तसं बॉन्डिंग नसताना देखील तुम्ही तिकडून इकडे आलात ना, मग त्यावेळेस तुमच्या वेळेस सोयीनुसार आणि यांच्या वेळेस असं नाही होणार. म्हणून तसं काय मला गैर वाटत नाही. पक्ष बदलला असेल तर तरी शिवाजीदादा आढळराव पाटलांचं कामाचा योग बघता अतिशय चांगल्या पद्धतीने ते मोठ्या मताधिक्याने या शिरूर मतदारसंघातून विजयी होतील अशी या ठिकाणी खात्री आम्ही बाळगतो.
काय तालुक्यामध्ये कसं चित्र पाहायला मिळेल, मताधिक्य जास्त कोणाला मिळेल, आढळराव की कोल्हे?
आम्ही तर आता आढळराव साहेबांबरोबर असल्यामुळे आम्हाला असं वाटतं निश्चित आढळराव पाटील हे निवडून येतील आणि मताधिक्य जास्त असेल.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी एवढे दिवस आंदोलन केलं, सरकारकडनं म्हणा असा प्रतिसाद मिळाला नाही. ह्या लोकप्रतिनिधींनी या मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून काही प्रयत्न केले का?
आता कदाचित ते कुठेतरी अपयशी ठरले असतील असं मला वाटतं. राजकीय पुढारी जर त्यांनी थोडासा प्रयत्न केले असते किंवा आता मला वाटतं मागच्या एकदा अधिवेशन घेऊन फडणवीस साहेबांनी यांनी काय वाटतं आश्वासित केलेलं आहे, त्याच्यामुळं ते प्रयत्नशील आहेत आणि प्रयत्नशील असल्यामुळे भविष्यात तो निकाल योग्य पद्धतीने होईल.
दादा नमस्कार, या मतदारसंघात हवा कोणाची, कोल्हे साहेबांची की शिवाजीदादांची?
शिवाजी.
आढळरावांचीच का?
कारण त्यांनी इथून मागं 15 वर्षे त्यांचे कामकाज चांगले झाले आणि आता अमोल कोल्हे यांनी काही 5 वर्ष इकडे पंचायतमध्ये पण नाही आली, आमच्या देवाच्या भागात पण लक्ष नाही घातलं. खापवाडी का काही जण डावखुरी वस्ती, पण आताच्या आता दादांनी 20 लाख रुपये त्या काही माझ्यासाठी दिले, पण वस्तीच्या खापवाडीत 10 लाख रुपये टाकले, त्याच्यामुळे आढळरावचं आमच्या बरोबर वाहतूक शेटचं पण कामकाज चांगले.
ताई काय सांगाल, खासदार कोण हवा, आढळराव की कोल्हे? तुम्ही तुम्ही
आढळराव.
आढळरावच का?
त्यांची कामं खूप चांगली आहेत.
आपल्या कोल्हे साहेबांना नाराज का?
त्यांनी कशी 5 वर्षापूर्वी त्यांनी म्हणजे कोणाला भेट नाही दिली ना, त्याच्यामुळं.
म्हणजे निवडून आले पुन्हा इकडे आले नाही.
हो, आले नाही, त्यामुळं नाराज आहेत लोक.
ताई तुम्हाला काय वाटतं, आढळराव साहेब की कोल्हे साहेब?
मला पण असं वाटतं की आढळरावांनाच बहुमतांनी विजयी केलं पाहिजे, कारण त्यांनी 5 वर्षामध्ये म्हणजे पहिले त्यांनी 15 वर्षे आपल्याला खूप मोठं असं साथ आणि योगदान दिलेलं आहे समाजासाठी, आपल्या गावांसाठी. तसे जेव्हा खासदार निवडून आले अमोल कोल्हे, ते 5 वर्षात आम्हाला दिसले नाही, भेटले नाही, टीव्हीवरच आम्ही पाहिलेले त्यांना. आणि त्यांनी खरं तर सुखदुःखात प्रत्येकाच्या लग्न कार्यात गाठी भेटी घेणं गरजेचं होतं, पण ते आत्ता एवढ्या 2-3 महिन्यापासून आपल्याला दिसत आहेत, गावात वगैरे येणं जाणं वाढलेत कोणत्या कार्यक्रमांना. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की आढळरावांना आपण मत दिलं पाहिजे.
आपण ज्या लोकप्रतिनिधीला निवडून देतो तो जर आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होत नसेल, आपले प्रश्न समजून घेत नसेल, तर असा लोकप्रतिनिधी निवडून देऊन पश्चाताप वाटतो का?
आता सर्वसामान्य लोक आहेत आपली गावाची, म्हणजे सर्वसामान्य लोक आहेत, त्यांना म्हणजे हे करणं गरजेचं आहे. सगळ्या समस्या सोडवण्यासाठी खासदार असा चांगला पाहिजे. त्यामुळे आमचं पण म्हणणं असं आहे की खासदार आपले आढळराव होतील आणि ते कामं करतील हे निश्चित मी सांगते.
विद्यमान खासदार तुमच्या सोबत सहभागी झाले नाही, इकडे निधी दिला नाही, म्हणजे त्यांना निवडून देऊन पश्चाताप झालाय असं वाटतंय?
आता पश्चाताप झाल्यासारखं वाटतंय, पण आता बघू.
असं म्हणायचं कसं?
हा ते हो.
भीती वाटते. काय कोणाला घाबरायचं काय कारण? आपण काय कोणाचे पे वर्कर आहे?
नाही, पेवरकर नाही, पण तरी
ज्यांना आपण निवडून दिलंय त्यांची जबाबदारी आहे आपले सुखदुःख समजून घेणं, आपल्या भागाच्या अडीअडचणी समजून घेणं. त्यासाठीच आपण त्यांना निवडून दिलेलं असतं. ते काय आपल्या मेहरबानी करत नाही. आपण काय आढळरावांची सुपारी घेतली नाही किंवा आपल्याला कोल्ह्यांना बदनाम करायचं आपण काय ठेका घेतलेला नाही. पण ज्यांना आपण निवडून देतो त्यांची काही जबाबदारी असते.
हो, बरोबर आहे.
मग कोल्ह्यांना निवडून देऊन पश्चाताप होतो?
पश्चाताप नाही म्हणता येणार, पण
दुसरा काय शब्द आहे?
चूक झाली.
त्यांना निवडून देऊन चूक झाली?
नाही नाही, चूक नाही झाली. नाही, ते तसं नाही सांगू शकत सर आपण. पण आता आमचं सगळ्यांचं वैयक्तिक म्हणणं आहे की आढळरावांना द्यावा निवडून.
आढळरावांना काय ताई, तुम्ही आता सगळ्यांचं ऐकलेलं आहे, तुम्ही कोल्हे साहेबांच्या कामावर खुश?
नाही, कोल्हे साहेबांच्या कामावर खुश नाहीये, कारण कोल्हे साहेब आता खूप भाषणं देत आहेत, दिल्लीपासून थेट गल्लीत येऊन पोहोचले ते. पण कोल्हे साहेबांनी इथून पाठीमागे 5 वर्ष निवडून आल्यापासून काय कामं केलेत? मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे, पण आजपर्यंत मला कळलंच नाही खासदार निधी काय असतो आणि तो कुठून येतो. आणि आमच्या गावात तर म्हणजे मला पूर्ण पूर्ण जुन्नर तालुक्यात कुठं आलाय, मला वाटतं एक खोडद रोड झालाय काहीतरी खासदार निधीतून, की म्हणजे काय असतो तेच मला आजपर्यंत कळलेलं नाहीये की खासदार निधी असतो आणि तो येतो कसा आणि कोण देतो तो. खासदारांनी दिलाच नाही असं मला म्हणायचंय.
कोणावर खुश, आढळराव की कोल्हे?
नाही, मी आढळरावांवर पण काही बोलू इच्छित नाही किंवा कोल्ह्यांवर पण नाही, कारण मी कोणा म्हणजे राजकीय याच्यात जास्त सक्रिय सहभाग.
कोल्हेंवर नाराज का?
नाही, नाराजगी म्हणजे तुम्हाला जर एखाद्या पदावर पदव्युत्तर करत असतील लोक, तर तुम्ही लोक निदान त्यांच्या पदावर म्हणजे त्या पदावर गेल्यानंतर तुम्ही कामं केली पाहिजेत ना. तुम्ही भले जनतेच्या सुखदुःखात, आता माझ्या सगळ्या सहकारी मैत्रिणी म्हटल्या की आम्ही आमच्या सुखदुःखात ते कधी गावच्या सहभागी झाले नाही. ठीक आहे, नसतील झाले, त्यांचे वैयक्तिक काम असतील, प्रत्येकाला असतो वैयक्तिक भागात स्वतःचा प्रत्येकाचा.
5 वर्षातून एकदा तरी सहभागी व्हायला पाहिजे.
हो, नक्कीच व्हायला पाहिजे होतं, पण ते नाही झालेत. पण त्यांनी बाकीचे विकास जो म्हणतो आपण, एखाद्या व्यक्तीला पदावर का पाठवतो, तर तो आपल्या गावचा, आपल्या तालुक्याचा विकास करेल या आशेनेच पाठवतो.
समजा मतदारसंघात नाही आले तर किमान विकासाची कामं मार्गी लावली पाहिजे. हे दोन्हीपैकी एक पण नाही.
हो बरोबर, एकही काम त्यांनी केलेलं नाही. आणि ते म्हणतात की मी गल्लीत नाही, थेट दिल्लीत असतो. त्यांनी खूप तुम्ही बोलले की त्यांनी कांद्यासाठी आंदोलन केली, भाषणं केली दिल्लीमध्ये, पण त्याचा असा व्हावा तितका परिणाम झाला नाही. व्हायला हवा होता ना शेतकऱ्यांसाठी, एवढा जनाक्रोश त्यांनी केला तर.
मग सत्तेतला खासदार पाहिजे.
हो, सत्तेतला खासदार असं नाही, सत्तेतला नसला तरी चालेल. आणि आढळरावांसोबत जाईल मी का, कारण दिल्लीमध्ये जे म्हणजे वरती जे सरकार आहे, केंद्र सरकार, तर त्यांच्या बाजूने आढळराव आहेत आणि आढळरावांनी तेथे जाऊन काम करावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण जनता ही खूप विचार करून प्रतिनिधी देत असते आणि मोदी सरकारने आजपर्यंत खूप कामं केली आहेत आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की आढळरावांना लोकांनी मत द्यावं, दिलं पाहिजे. पण आज जे कोल्हे साहेब त्यांचा प्रचार ज्या वेगाने करतायत, मला असं वाटतं त्याच्यामुळं काय होईल, चित्र बदलेल, हे निवडणुकीपर्यंत बदलू पण शकतं, आपण सांगू शकत नाही. कारण तुमचं मत कोणाला, माझं मत कोणाला हे तुम्ही मी पण सांगू शकत नाही किंवा तुम्ही पण सांगू शकत नाही ना. ज्याचं मत त्यालाच माहित असतं की कोणाला द्यायचं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
कामाच्या माणसाला साथ दिली पाहिजे.
साथ दिली पाहिजे, कारण वरती जे सरकार, कुणी काही म्हटलं तरी वरती सरकार मोदी सरकारच राहणार, ते बदलणार नाही. आणि हे आपल्या हिंदू माणसासाठी ते गरजेचंच आहे, ते बदललं नाही पाहिजे. ते जर चित्र बदललं तर आज तुम्ही आम्ही आपलं हिंदुत्व धोक्यात येईल, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर मोदींचे हात बळकट करायचे असतील तर कोल्हेंना निवडून दिलं पाहिजे की आढळरावांना?
आढळरावांनाच निवडून दिलं पाहिजे ना. मोदी साहेबांचे हात जर बळकट करायचे असतील तर आढळराव साहेबांनाच निवडून दिलं पाहिजे.
शिवाजीराव आढळराव हे ताईंची प्रतिक्रिया अतिशय बोलकी आहे. जर मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं तर निवडून गेल्यावर काय करावं लागणार आहे हे तुम्ही ऐकलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.